सर्व जाती धर्मातले मावळे सोबत घेऊन आज हे जे पैलवान आहेत असे पैलवान सोबत घेऊन ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असे शिवछत्रपतीचा आज जयंती उत्सव आणि त्यांचा जय जयकार आपण आज या ठिकाणी करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
धर्मवीर संभाजी महाराज की.
आज समाजकारण करणारी मंडळी, राजकारण करणारी मंडळी, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी, वयोवृद्ध मंडळी, वारकरी संप्रदायातील मंडळी, विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
शेंडगे सर एक सत्कार एक घ्या शरद करांडे यांचा, ते आले नाहीत अजून सत्कारासाठी.
गेलेत हो, गेलेत गेलेत. शरद करांडे म्हणजे अनेक गावच्या कुस्त्या जोडण्यासाठी त्यांचं मोठे योगदान आहे. लय मोठे पैलवान नव्हते, परंतु महाराष्ट्रातील जेवढे मोठे पैलवान आहेत त्या पैलवानांचा जवळ परिचय करणारे असे शरद करांडे, एक सर्वांच्या तोंडातील नाव लौकिक असणारा मन मिळावू माणूस शरद करांडे, त्यांचा सन्मान कुस्ती कमिटीच्या वतीने या ठिकाणी होतोय. त्याने असतील तर इथं सन्मान शो करण्यासाठी यायचा. शेतपळचे कुस्ती प्रशिक्षक रोहतास रविभाऊ या ठिकाणी नसल्यामुळे शेतपळचे कुस्ती प्रशिक्षक आपण सन्मान शो करण्यासाठी यायचा. रोहतास कुस्ती प्रशिक्षक
कुठं
कोच साहब
काय का
सत्कार लेने के लिए आए. विनयशीलता आणि नम्रता त्याचं नाव पैलवान. असं एखादा आपल्या घराण्यात तयार करा मंडळी. कोच साहेब आहे
अनिल भाऊ चिडले. झाला का झाले.
वयोवृद्ध ज्ञानवर्ध मल्ल या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे. कशासाठी जगायचं आणि काय करायचं, जुजारपूर मधून काहीतरी घेऊन जायचं.
पाय उलटा
किती दिवस असं दुसऱ्या गावाला जायचं, मैदानच्या कडेला बसायचं आणि ह्याची मांडी बघा त्याची मांडी बघा, नुसत्या वाळल्या गप्पा, काय त्याचा उपयोग.
पाय उलटा धरायचा. रास्त पाय.
आणि वस्ताद भारत भोसले या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा सत्कार कुस्ती कमिटीच्या वतीनं होतोय. त्यांनी सन्मान स्वीकारावा. आज त्यांचे चिरंजीव विक्रमसिंह भोसले या महाराष्ट्रातील एक कवळा बिळवा पैलवान आज एक नंबरला लढणार आहे. भावी हिंद केसरी करण्याचं त्यांचं स्वप्न आहे. एक हिंद केसरी करून डीवायएसपी केलेला आहे त्यांनी. हिंद केसरी सुनील साळुंके साहेब यांना डीवायएसपी किताब कोणामुळे मिळाला तर वस्ताद भारत भोसले साहेब वस्तादांच्यामुळे मिळाला. हे तितकंच सत्य आहे. एक त्यागी माणूस या लाल मातीसाठी. आणि शुभम कोळेकरना कब्जा घेतलेला आहे. तिकडं सागर चौगले पैलवांना कब्जा घेतलेला आहे. एक चाक डाव संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम सखाराम कोळेकर, गंगास्थानी कोल्हापूर, विश्वास हरोगले यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये. एक जबरदस्त कुस्तीमध्ये शुभम कोळेकर विजयी. एक डाव. माननीय बाबासाहेब नाना निंबाळकर यांच्याकडून.